महाराष्ट्र शासन अंतर्गत महिला व बाल विकास विभागाने आणलेली महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज कसा भरायचा ही सविस्तर माहिती मी आपल्याला सांगणार आहे. भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची प्रक्रिया अशी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तसेच अर्जदाराची माहिती भरून घेण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवर क्लिक करा. पहा, आपल्याला स्क्रीनवर दिसतं आहे, प्ले स्टोअर ॲप्लिकेशन हे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे. प्ले स्टोअर ॲप्लिकेशन क्लिक केल्यानंतर सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत असं इंग्रजीमध्ये लिहा. इंग्रजीमध्ये टाईप केल्यानंतर याप्रमाणे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन मोबाईलला स्क्रीनवर दिसल्यानंतर इन्स्टॉल बटनवर क्लिक करा. तुम्हाला वरीलप्रमाणे स्क्रीन दिसेल. इन्स्टॉल बटनवर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन असा पर्याय उपलब्ध होईल. अर्जदाराने ओपन पर्यायावर क्लिक करावे. ओपन पर्यायावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे ॲप्लिकेशन उघडले जाईल आणि तुमची स्क्रीन अशी दिसेल. बघा, स्क्रीनवर असा मेसेज आल्यावर व्हाईल युजिंग the ॲपवर क्लिक करावे. तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डनवर क्लिक करावे. बघा, आपण पाहत आहात, स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी ॲरोवर क्लिक करावे. यापुढे ॲप्लिकेशनमध्ये असं पेज ओपन होईल. त्यावर आपला मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असलेला नमूद करावा बिनचूकपणे. आपला मोबाईल नंबर नमूद केल्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन ॲरोच्या बाजूला असणाऱ्या चौकोनी बॉक्सवर क्लिक करावे. ॲरोच्या बॉक्सवर क्लिक केल्यावर अशा प्रकारे अटी व शर्ती दिसतील. हा मजकूर वाचून मंजूर असल्यास स्वीकारा, स्वीकारावर क्लिक करा.
अटी शर्ती मंजूर केल्यानंतर मोबाईलवर प्राप्त झालेला OTP इथं नोंदवा. बिनचूकपणे तात्काळ नोंदवा. यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवर दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा यावर क्लिक करा. यानंतर प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल ID, जिल्हा, तालुका, नारी शक्तीचा प्रकार नमूद करा. तुमचा नारी शक्ती प्रकार निवडा. माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल तयार होईल. अर्ज भरण्याआधी योजनेविषयी जाणून घेण्यास तसेच हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. मंडळी, अर्जदाराने अर्ज करण्यास सुरुवात करण्याआधी खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र आणि महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झाले असल्यास पतीचे रहिवाशी पुरावे, उत्पन्नाचा दाखला, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड असल्यास रेशन कार्डची प्रत, स्वाक्षरी केलेले हमीपत्र, हमीपत्राची कॉपी डाउनलोड करण्यासाठी निळ्या रंगाचा ॲरो आपल्याला दिसतोय तिथं क्लिक करा. योजनेसाठी लागणारे कागदपत्र जाणून घेतल्यावर अर्ज करण्यास नारी शक्ती दूत यावर क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यासाठी या टॅबवर क्लिक करा. पाहत आहात निळा ॲरो, या टॅबवर क्लिक करा. अटी शर्ती स्वीकार केल्यावर अप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. अप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सर्वप्रथम अर्जदाराने किंवा अर्ज भरणाऱ्याने महिलेचे संपूर्ण नाव, निळा ॲरो आपल्याला दिसतो आहे, त्या ॲरोच्या रकान्यात भरावे आधार कार्डप्रमाणे. अर्जदाराचे नाव भरल्यानंतर जन्मतारीख भरण्यात यावी. त्यासाठी जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक करावे आधार कार्डप्रमाणेच. जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे कॅलेंडर स्क्रीनवर दिसेल. यावर अर्जदाराची जन्मदिनांक, महिना व वर्ष या माहितीची नोंद करावी आणि ओके या पर्यायावर क्लिक करावे. अर्जदाराचे वय 21पेक्षा कमी आणि 65पेक्षा जास्त असल्यास अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवर दिसेल. असा मेसेज दिसल्यास अर्जदाराने अर्ज भरू नये. जन्मतारीख भरल्यानंतर अर्जदाराने रहिवाशाचा रकाना निवडावा. या रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून अर्जदाराने स्वतःचा जिल्हा आधार कार्डप्रमाणे भरावा. अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक आपल्याला निळ्या ॲरोनं दिसलेल्या रकान्यामध्ये भरायचा आहे. अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असेल तर त्या लाभाची रक्कम नमूद करावी. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास होय अथवा नाही निवडावे. होय निवडल्यावर परराज्य ड्रॉपडाऊन निवडावे. अर्जदाराचे खाते ज्या बँकेत आहे त्याची माहिती अचूक भरण्यात यावी. निळा ॲरो दाखवला आहे त्याच्यामध्ये अर्जदाराचे आधार बँक खात्याशी जोडले आहे का याबाबतची खात्री करण्यात यावी, त्याबाबतची माहिती भरण्यात यावी. आधार कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा. आपल्याला निळा ॲरो दिसतोय त्यामध्ये महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झाले असल्यास पतीचे रहिवाशी पुरावे जोडावेत. वरून 3 नंबरच्या निळ्या ॲरोमध्ये राशन कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास पतीचे पुरावे जोडावेत.
अर्जदाराचे हमीपत्र अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करावे. अर्जदाराचे बँक पासबुक असल्यास अपलोड करावे, अनिवार्य नाही. अर्जदाराचा फोटो अपलोड करावा. सर्व कागदपत्रे अपलोड केल्यावर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमरच्या बाजूच्या चौकोनी रकान्यावर क्लिक करावे. हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे. आता स्क्रीनवर आपल्याला अर्जदाराचे हमीपत्र दिसत आहे. हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे. अर्ज भरल्यानंतर व कागदपत्र अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचा प्रिव्ह्यू अशा प्रकारे पाहता येईल. भरलेली माहिती योग्य असल्यास फॉर्म सबमिट करावा. माहिती जतन केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करावे. स्क्रीनवरील प्रमाणे दिसेल आपल्याला. पाहिलं मंडळी, अर्ज भरण्याची ही सोपी पद्धती. ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे त्या कुणालाही हा अर्ज भरता येतो.